मित्रांनो नमस्कार. मित्रो, खरीप हंगाम 2025 करिता ऑगस्ट 1 म्हणजे 1 ऑगस्टपासून खरीप हंगाम 2025 करिताच्या ई पीक पाहणीची सुरुवात झालेली आहे मित्रांनो. आणि आता त्याची शेवटची दिनांक जवळपास 15 सप्टेंबर म्हणजे 6-7 दिवसावरच आलेली आहे मित्रांनो. याकरिताच हा व्हिडिओ आपल्या शेतकरी बांधवांकरिता त्यांच्यासमोर घेऊन आलेलो आहे मित्रांनो मी. तर मित्रांनो, गुगल प्ले स्टोअरवरून आपणास ही ॲप म्हणजे DCS E पीक पाहणी 4.0.0 डाउनलोड करता येते मित्रांनो. आणि शेतात जाऊन ज्या त्या गट नंबरमध्ये जाऊन तिथली तिथं आपल्याला ई पीक पाहणी करणे गरजेचे आहे मित्रांनो. सुरुवातीला काही काळ ती ॲप सुरळीत चालली नाही, परंतु नंतर खूप जास्त स्पीडने चालली आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांनी त्यावर ई पीक पाहणी केलेली आहे आणि बरेचसे शेतकरी अजूनसुद्धा ई पीक पाहणीपासून वंचित आहे मित्रांनो. ई पीक पाहणी करणे आपल्याला आवश्यक आणि तेवढेच बंधनकारक आहे मित्रांनो. ई पीक पाहणी जर नाही केली तर आपला पीक पेरा कोरा राहील मित्रांनो. ई पीक पाहणी नाही केली तर नैसर्गिक किंवा आपत्तीने जे काही नुकसान झालेले असेल त्याची मदत मिळायला अडचण येईल मित्रांनो. ई पीक पाहणी नाही केली तर पीक विमा भेटायला सुद्धा आपल्याला अडचणी येतील मित्रांनो. याकरिता आपल्याला ई पीक पाहणी करणे नितांत गरजेचे आहे मित्रांनो. ही होती ई पीक पाहणी संदर्भात आजची अपडेट. ई पीक पाहणी संदर्भात काही अडचण, काही समस्या, तुमचे काही प्रश्न असतील मित्रांनो तर या व्हिडिओमध्ये कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून प्रश्न तुमचे विचारून घ्या मित्रांनो. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा मित्रांनो, लाईक करा मित्रांनो, बेल आयकॉन बटनवर घंटीचे बटन जे आहे ते बटन दाबा मित्रांनो. आणि तुम्हाला वाटत असेल ही माहिती अशी उपयुक्त माहिती आहे आणि अशी उपयुक्त माहिती खूप लवकर विश्वासार्ह माहिती सर्वात अगोदर आपणापर्यंत पोहोचावी, आपल्या परिजनापर्यंत मिळावी आणि आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करता येईल मित्रांनो, तर माझा हा व्हिडिओ आपण आपल्या मित्रांपर्यंत शेअर करू शकता मित्रांनो. धन्यवाद.